निसर्गाच्या सानिध्यात एक आध्यात्मिक अनुभव घेण्यासाठी मी आलेलो आहे अलिबाग जवळील श्री क्षेत्र कणकेश्वर इथे. हे मंदिर अलिबाग पासून 12 किलोमीटर अंतरावर असलेल्या मापगाव गावाजवळील एका लहान टेकडीवर आहे. आख्यायिकेनुसार कणकासूर नावाच्या राक्षसाने महादेवाचे उग्र तप केले आणि वर म्हणून त्यांच्याशी द्वंद्व करण्याची संधी मागितली. द्वंद्व अनिर्णित असल्यामुळे प्रसन्न झालेल्या शंकराने कणकासूर दैत्याला उद्धार करणारा वर मागण्यास सांगितले. शंकराने राक्षसाला पालथे पाडून त्याच्या पाठीवर यज्ञ केला आणि त्यात कणकासूर भस्मात होऊन त्यास मुक्ती मिळाली. म्हणूनच हे स्थान कनकेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले.
ओला खट्टा झाला.
तीव्र चढ पार केल्यानंतर आधी देवाचे पाऊल व नंतर गायीचे शिल्प असलेल्या गायमांडीचा टप्पा लागतो. येथून पुढे पालेश्वर मंदिरात दगडी शिवलिंग बघायला मिळते. अलीकडे हे भव्य दगडी ब्रह्मकुंड आपले विशेष लक्ष वेधून घेते. डोंगराच्या शिखरावर पोहोचल्यानंतर आपल्याला दिसते हे पश्चिम भूमी कणकेश्वर मंदिर. अत्यंत आकर्षक असलेल्या ह्या मंदिराच्या सभामंडपात चांदीने मडवलेला नंदी आहे. गाभाऱ्यात गेल्यानंतर सहा पायऱ्या खाली उतरून स्वयंभू शिवलिंगाचे दर्शन घडते. गर्भगृहात केलेला ओम नम शिवायचा जप आणि घंटेचा निनाद हा मनात घर करून राहतो. या मंदिराचं विशेष आकर्षण म्हणजे मागील बाजूस असलेली ही दगडी अष्टकोणी पुष्करणी. मंदिर परिसरातच श्री विष्णू मंदिर आणि रामसिद्धी विनायकचे मंदिर पण आहे. राम सिद्धिविनायक मंदिराच्या मागील बाजूस गोमुख बघायला मिळते. तर आध्यात्मिक अनुभव देणाऱ्या या मंदिराला आवर्जून भेट द्या.